नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या व्रतवैकल्यांना सुरुवात करायची असते, तर त्यामध्येच श्रावणामध्ये केलं जाणारं एक अत्यंत प्रभावी असं व्रत, ज्या व्रताचं नाव आहे दुर्वा गणपती व्रत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा, म्हणजे सर्व माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे समजेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. ओम गं गणपते नमः. बघा, श्रावण शुक्ल चतुर्थीला दुर्वा गणपती हे व्रत करत असतात. यंदा सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी श्रावणातली शुक्ल चतुर्थी आलेली आहे. योगायोगाने श्रावणातला पहिला सोमवार तसेच नागचतुर्थीचा उपवास सुद्धा याच दिवशी करायचा आहे. तर ज्यांची इच्छा असेल की आपण या दिवसापासून दुर्वा गणपती व्रताला सुरुवात करूया, तर त्यांनी नक्कीच सुरू करू शकता. तसे या व्रताचे तीन वेगवेगळे प्रकार किंवा आरंभ आहेत. एक म्हणजे तुम्ही कार्तिक महिन्यातल्या शुक्ल चतुर्थीपासून देखील या व्रताला सुरुवात करू शकता. दुसरं म्हणजे श्रावणातल्या शुक्ल चतुर्थीपासून सुद्धा या व्रताला सुरुवात करता येते. आणि तिसरं म्हणजे कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील त्यातल्या त्यात रविवारच्या दिवशी येणाऱ्या चतुर्थीपासून पुढे सहा महिन्यांपर्यंत हे व्रत आपल्याला करता येतं. तर मग तुम्हाला यापैकी जेव्हा सुरुवात करायची तेव्हा तुम्ही करू शकता. बरेच जण श्रावण महिन्याच्या शुक्ल चतुर्थीपासून करतात. तर जे कोणी श्रावणातल्या या शुक्ल चतुर्थीपासून दुर्वा गणपती व्रताची सुरुवात करेल त्यांनी माघ शुक्ल चतुर्थीपर्यंत दर शुक्ल चतुर्थीला हे व्रत करावं, असाही एक भेद आहे. बघा, हे व्रत आपण तीन वर्ष किंवा पाच वर्ष करू शकतो. त्यासाठी आपण जेव्हा या व्रताला सुरुवात करू त्याच्या पहिल्याच दिवशी मग संकल्प घ्यायचा की मी तीन वर्ष हे व्रत करेल किंवा पाच वर्ष हे व्रत करेल. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे तसं सांगू शकता. त्यानंतर विधिवत उद्यापन हवन करावे असा सौरपुराण, स्कंदपुराण या शास्त्रांमध्ये उल्लेखसुद्धा आहे. या व्रताला सुवर्ण गणेश आणि सुवर्ण दुर्वा घ्याव्यात असा उल्लेख आहे. म्हणजेच काय, आपण गणपती बाप्पांची सोन्याची मूर्ती आणि सोन्याच्या दुर्वा या पूजेसाठी वापराव्या असं या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण प्रत्येकाची अशी परिस्थिती असेल का? मुळीच नाही. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची जशी मूर्ती असेल, मग ती सोन्याची असेल, चांदीची असेल, पंचधातूची असेल, तांब्याची असेल, पितळेची असेल किंवा अजून कोणत्या धातूची असेल, तर त्या धातूची मूर्ती आपण ती गणपती बाप्पांची या दुर्वा गणपती व्रताच्या पूजेसाठी घेऊ शकतो. आणि काही जण घेतात, चांदीच्या दुर्वा घेतात. कुणी कुणी काही इच्छा पूर्ण झालेली असेल तर गणपती बाप्पांना मी सोन्याच्या दुर्वा अर्पण करेल, मग ती दुर्वांची माळा त्यांनी देवघरामध्येच गणपती बाप्पांना घातलेली असते, तर त्याही दुर्वा तुम्ही या पूजेसाठी वापरल्या तरी पण चालेल.
पण प्रत्येकाच्याच घरी अशी परिस्थिती असणार नाही. त्यामुळे ज्या आपल्या नैसर्गिक दुर्वा आहे हिरव्या रंगाच्या, ज्यांना आपण इतर वेळी हरळ म्हणून ओळखतो, तर त्या सहा दुर्वा आपल्याला या पूजेसाठी घ्यायच्या आहे. आणि ज्यांच्याकडे चांदीच्या दुर्वा असतील किंवा दुसऱ्या एखाद्या धातूच्या दुर्वा त्यांनी बनवून घेतल्या असतील तर मग त्यातल्या सहा दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना वाहून द्यायच्या आहेत या व्रतासाठी म्हणून. बघा, गणेश मूर्ती ही सिंहासनास्थ असावी, तसेच एकदंत चतुर्भुज सुबक अशी मूर्ती असावी, इतर रूपाची मूर्ती चालणार नाही असा उल्लेख या शास्त्रामधल्या नियमांमध्ये सांगितलेला आहे. पण बघा, एवढं सगळं जर पाळायचं म्हटलं तर आपल्याला व्रत करता येईल का? अजिबातच येणार नाही. कारण आपल्याला असं वाटेल का अरे एवढे सगळे नियम आहे आणि या नियमांमध्ये जर बसायचं म्हटलं तर सगळ्या गोष्टी आम्हाला उपलब्ध होणार नाही. त्यामुळे मनोभावे श्रद्धापूर्वक आपल्याला व्रत करायचं ठरलं तर आपल्या देवघरामध्ये जशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तशी आपण ती घ्यायची. फक्त लक्षात ठेवा की मूर्ती ही भरीव असली पाहिजे, पोकळ असली पाहिजे नाही. जर आपल्या देवघरातली मूर्ती पोकळ असेल तर मग आपण विकत एक भरीव अशी गणपती बाप्पांची मूर्ती आणावी, कारण तसंही देवघरामध्ये पोकळ मूर्ती ठेवत नाही. तर मग ती मूर्ती घ्यायची पूजेसाठी आणि आपल्याला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करता येणार आहे. जसं की एक कलशाची स्थापना करायची, त्यानंतर गणपती बाप्पांना लाल वस्त्र अर्पण करायचं आणि खाली जे आसन असेल तिथेही आपण लाल रंगाचं आसन टाकायचं. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आवडीची लाल फुलं, जसं की झेंडूची फुलं असतील, जास्वंदाची फुलं असतील किंवा गणपतीची फुलं म्हणून फुलं असतात बघा, तीही थोडीशी लाल किंवा गुलाबी या रंगामध्ये मिळतात, तर मग तीही फुलं तुम्ही वाहू शकता. किंवा आता सध्या पावसाळा चालू आहे, ज्या ऋतुमानानुसार आपल्याला जशी फुलं मिळतात ना तीही आपण गणपती बाप्पांना श्रद्धापूर्वक अर्पण केली तरीही चालेल. लाल रंगाची फळंसुद्धा वाहावीत असा नियम आहे. तर आपण सफरचंद किंवा आता सध्या डाळिंबसुद्धा मिळायला लागलेले आहेत, तर यापैकी एखादं फळ वाहू शकतो. गणपती बाप्पांना सहा खव्याचे म्हणजे माव्याचे मोदक किंवा मग ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी आपले गूळ खोबऱ्याचे नैवेद्य म्हणून मोदक वाहिले तरी पण चालेल. आणि सहा दुर्वा अर्पण कराव्यात हेही मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आणि पूजा झाली की गणपती बाप्पांना सहा प्रदक्षिणा माराव्यात. आता समजा पूजा मांडणी तुम्ही थोडीशी भिंतीपासून पुढे केलेली असेल तर तुम्हाला बरोबर तिथे सहा प्रदक्षिणा मारता येतील संपूर्ण पूजा मांडणीला. पण असं शक्य होणार नसेल तर मग तुम्ही उभं राहून स्वतःभोवतीच सहा प्रदक्षिणा हळूहळू करून मारायच्या आणि त्यानंतर गणपती बाप्पांना सहा नमस्कार घालावे. आता शास्त्रीय नियमांमध्ये असं सांगितलेलं आहे की ही पूजा आपण प्रातःकाळी गुरुजींना बोलावून करायची असते. पण मग श्रावण महिना हा अनेक व्रतवैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो आणि गुरुजींना सुद्धा बऱ्याच ठिकाणी जाणं येणं असतं, त्यामुळे मग काही ठिकाणी तर गुरुजी यायलाच नाही म्हणतील, कारण आपलं गाव, आपलं जे राहण्याचं ठिकाण आहे ते थोडंसं आडनीड असेल तर अशाही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही स्वतः अशी साधी सोपी मांडणी करून पूजा केली तरी पण चालेल, कारण पूजा करताना, व्रत करताना, उपवास करताना आपल्या मनामध्ये किती शुद्ध भाव आहे हेच देव बघतो, बाकी तुमच्या कोणत्याही बडेजावाची त्याला अपेक्षा नसते. त्यामुळे तुम्ही स्वतःही ही पूजा मांडणी करू शकता आणि तुम्हाला समजलं असेलच की किती साधं सोपं आहे सगळं. बघा, गणपती बाप्पांना या पूजेमध्ये आपण बेलपत्र, आघाडा, शमीपत्र, दुर्वा, तुळशीपत्र अर्पण करावं. आरती करावी व नंतर अर्घ्य अर्पण करावं. त्यानंतर पुढील मंत्राने प्रार्थना करावी.
गणेश्वर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रतम संपूर्णतः यातु त्वत प्रसादादिभानन.
तर हा जो मंत्र आहे मी तो तुम्हाला पहिल्या कमेंटमध्ये पिन करून देते, मग तुम्हाला तो म्हणता येईल. आणि ज्यांना हा मंत्र म्हणणं शक्य होत नाही त्यांनी गणपती बाप्पांचा कोणताही साधा सोपा मंत्र, जसं की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, अशा पद्धतीने तुम्ही मंत्र म्हणू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना सहा मोदक अर्पण करायचे. यातले सहा मोदक ब्राह्मणांना द्यावेत आणि सहा आपण खावेत असा नियम आहे. पण प्रत्येक जण ब्राह्मणांनाच अर्पण करू शकेल असं नाही, त्यामुळे सहा मोदक तुम्ही गोरगरिबांना वाटून आलात किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांना देऊन आलात तरीही चालेल आणि सहा मोदक तुम्ही स्वतः खायचे. दुर्वा गणपती व्रताची कथा वाचायची, ती कथा नसेल तर गणेश लीलेच्या पराक्रमाच्या कोणत्याही इतर कथा तुम्हाला वाचता येतील. तर लक्षात ठेवा, मी फक्त सांगितलं होतं तुम्हाला की गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी सहा मोदक बनवायचे आणि नंतर तुम्ही म्हणाल की तुम्ही ब्राह्मणांसाठी किंवा गोरगरिबांसाठी म्हणालात तर बघा तुम्हाला पूर्ण जे मोदक बनवायचे आहेत ते बारा, त्यातले सहा असतील गणपती बाप्पांसाठी आणि सहा जे आहेत ते आपल्याला गोरगरिबांना वाटायचे आहे. म्हणजे आपण काय करायचं, जे सहा मोदक गणपती बाप्पांच्या समोर ठेवू ना तर ते नंतर आपण स्वतः प्रसाद म्हणून खायला घेतले तरी पण चालेल आणि जे सहा मोदक आपण जास्तीचे बनवलेले असतात ते गोरगरिबांना वाटून टाकायचे. तर बघा तुम्हाला यातलं जसं सोयीस्कर होईल तसं तुम्ही करू शकता. बघा या दिवशी आपल्याला एकभुक्त राहायचं आहे, म्हणजे एकदाच जेवण करायचं आहे. उपवास सोडताना सकाळपासून आपला उपवास असणार आहे आणि दिवसभरामध्ये सतत श्री गणरायांचे स्मरण आपल्याला करत राहायचे आहे. सात्विक भोजन आपल्याला घ्यायचं आहे. व्रत चालू असेपर्यंत पूर्ण शाकाहार असावा. दर श्रावण शुक्ल चतुर्थीला हे व्रत करावे. कुणी कुणी श्रावण चतुर्थीपासून तीन किंवा पाच वर्ष शुद्ध चतुर्थीला हे व्रत करत असतात. तीन किंवा पाच वर्ष पूर्ण झाल्यावर उद्यापनाला गुरुजींना बोलावून गणेश पूजन, जमल्यास हवन यज्ञ करून यवाच्या म्हणजे जवाच्या पिठाचे अठरा मोदक मोदक करावेत. त्या सर्व मोदकांचा नैवेद्य दाखवून सहा गणपती बाप्पांसमोर राहू द्यावे, सहा ब्राह्मणांना द्यावे, सहा स्वतः घ्यावे. ब्राह्मणाला विविध वस्त्र, धान्य, दान, ब्राह्मण भोजन असं उद्यापनाला असावं. एकवीस मोदक घेतले तर सात गणपतीसमोर, सात ब्राह्मणाला आणि सात स्वतःला असे करावे. हे व्रत केल्याने श्री गणेशांची अखंड कृपा होऊन सर्व विघ्न संकटांचा नाश होऊन सुखसमृद्धी प्राप्त होते. दुर्वा गणपतीचं व्रत करणाऱ्या सर्व गणेश भक्तांच्या मनोकामना गणरायांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतात. आणि या व्रतकर्त्यांमध्ये जर विद्यार्थी दशेत असणारे मुलं मुली यापैकी जे कोणी असेल तर त्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासामध्ये अपूर्व असे यश प्राप्त होते, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता म्हणून ओळखले जातात. त्याचप्रमाणे सर्वांवरचे गंडांतर सुद्धा टळते आणि गणपती बाप्पांच्या कृपेने त्यांचं सर्व काही जीवनामध्ये चांगलंच होत राहतं. इतकं हे प्रभावी व्रत आहे. दुर्वा गणपती व्रताची कथा अशी आहे की त्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वा का वाहिल्या जातात, त्यांना दुर्वा अत्यंत प्रिय का आहेत याबद्दलची माहिती मिळून जाते. एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळामध्ये अनलासूर नावाचा एक राक्षस होता. त्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवरील सर्व लोक त्रस्त झाले होते. तो इतका भयंकर होता की ऋषीमुनींसह सामान्य लोकांना सुद्धा जिवंत गिळायचा. या असुरामुळे त्रस्त होऊन देवराज इंद्रांसह सर्व देवी देवता ऋषीमुनींसोबत महादेवाकडे प्रार्थना करण्यासाठी पोहोचले. त्या सर्वांनी महादेवाकडे प्रार्थना केली की त्यांनी या राक्षसाचा वध करावा. तेव्हा महादेवांनी सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींची प्रार्थना ऐकून त्यांनी सांगितलं की अनलासुराचा अंत फक्त गणपती बाप्पाच करू शकतात. कथेनुसार जेव्हा गणेशांनी अनलासुराला गिळंकृत केलं तेव्हा त्यांच्या पोटामध्ये जळजळ होऊ लागली. अनेक प्रकारचे उपाय तपाय करण्यात आले, पण श्री गणेशांच्या पोटातील जळजळ शांतच होत नव्हती. तेव्हा कश्यप ऋषींनी एक युक्ती सुचवली. त्यांनी दुर्वांच्या एकवीस गाठी बांधल्या आणि श्री गणेशांना खायला दिल्या. तेव्हा गणपती बाप्पांनी दुर्वा खाल्ल्यामुळे त्यांच्या पोटातील जळजळ शांत झाली. तेव्हा भगवान श्री गणेशांना दुर्वा अर्पित करण्याची परंपरा सुरू झाली. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वांचं फार मोठं महत्त्व आहे. दुर्वांमुळे पोटातील जळजळ तर कमी होतेच, त्याशिवाय अनेक प्रकारच्या आजारांमध्ये सुद्धा यामुळे आराम मिळतो. दुर्वांना वंशवृद्धीचं देखील प्रतीक मानलं जातं, त्यामुळे आयुर्वेदामध्ये सुद्धा याला मोठं महत्त्व आहे. तर मग ज्यांना कुणाला बाळ वगैरे होत नसेल तर त्यांनी दुर्वा गणपतीचं व्रत अवश्य करावं. श्रावणामधलं व्रत अतिशय फलदायी ठरतं अशी मान्यता आहे. तर तुम्ही जरूर हे व्रत करू शकतात. मंडळी, हे व्रत करणाऱ्या सर्वांना श्री गणरायाचा आशीर्वाद प्राप्त होवो व सर्वत्र सुखशांतता समाधान नांदो हीच श्री गणेशांचरणी प्रार्थना.
तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुमच्यापैकी कुणी कुणी आजपर्यंत दुर्वा गणपतीचं व्रत केलेलं आहे का तेही सांगायला अजिबात विसरू नका. आणि ही माहिती ऐकल्यानंतर आता कोण कोण श्रावणामध्ये या व्रताची सुरुवात करणार आहे तेही जरूर सांगा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिलात, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि व्रतासाठी भरभरून शुभेच्छा.